हा चालेल चालेल, हा चालेल, हा आज 40 द्या फक्त, आज द्या 40.
हा चालेल चालेल, 40 द्या 40 द्या. आज 1500.
काही करा काही करा, आज त्याला हे द्या.
हा मग 1500 दे ना आम्हाला बाकीचे. तुपले आता तुपले कोंबडे राहतो उजडून राहिला काय तू?
बरं आता एवढं हे करून काय मग आता कसं केलं पाहिजे बरं व्यापार?
तुला 40 देता येत
माझ्यासारखं सवलत हे नाही देणार कोणी.
होय मग ते कोण आणलं त्यांनी सौदा करतो वडीत आणलं.
तू किती माग
ते सौद्याचं नाही फक्त व्यापार, सौदा करू आम्ही 2 मिनिटात.
ते जाऊ द्या, सौद्याचं जाऊ द्या. त्यांना काय म्हणलं आज
40 द्यायला तुला अडचण.
मग मंगळवार देऊ नका ना. अहो आज 8 दिवसात देऊ नका बस का.
बघू शकता मित्रांनो, या म्हशीचा सौदा चालू आहे.
अय चला म्हशी चला मस्त.
बरं एक काम कर.
अरे आज त्याला पैसे दिले 1 लाख रुपये.
हे दोन म्हशी होत्या चेरमन डेअरी फार्मवर.
अर्जुन रोपा आहे वाघिणी
कोणत्याचे व्यवहार चालू आहे?
दोन्हीचा चालू आहे अर्जुन राव.
40 ला काय 15 दिवसापूर्वी ते करूचे काय
मी परत मागणार नाही बा मला.
आजच्या काय
बोलू राहिला.
पहिले वाढ चला या इकडे या. ही पहा मोठी मोठी पाहिजे.
मला अगोदर अंधार
बघू शकता मित्रांनो, सौदा चालू आहे चेरमन डेअरी फार्म.
चेअरमन
नाही नाही तात्या लय लांब तात्या.
अरे 1000 रुपये राहून देतो का नाही आम्हाला?
नाही नाही नाही, इथं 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 घे, इथं घे.
आटोपले पैशाला 1000 रुपये राहून देतो का नाही?
पवन
आज 1000 रुपये राहून देतो का नाही आम्हाला? नाही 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 ते म्हणलं ना
हे तुमच्या पोटात आहे बरं का हे दोघं.
थांब थांब थांब.
रे. अरे मग तेवढ्या लिहू पडी मग तुला आता लय माय कोणतं सारं बाई पुढे विचारित नको जाऊ.
हे दोघं तुमच्या पोटात आहे.
आणि तुला खरं खरं बोललेलं, हा तुला खरं बोललोय मी.
घासून सौदा चाललाय घासून.
ते बाकीचं पसर नाही. 1 रुपयाची करण्याचं ते नाही घेणं नाही काय नाही.
हे दोघं तुमच्या पोटात आहे.
तू काय म्हणला मला?
मोकळे म्हणून जरा ते जरा जाऊ दे, शब्द गेला जाऊ दे, काहीच बोलू नका, जाऊ दे, काहीच बोल नको.
बर काय चुकीचं काय चुकीचं बरं तुमच्या संग नाही हे
काय डॉक्टर ए ठोकळा राहते
तू काय म्हणला?
करणार मी.
त्याला जाऊ दे जे ना काय
तात्याला माहिती आहे ना हे माहिती
काय म्हणतो मी? काय म्हणतो
तू राहिला तू चक्रम
इथं माहिती आहे ना
मी?
झाला रे तू.
व्यापार.
काय म्हणतो ताई मायावर घोडा लावून राहिला.
नाही आधी आबा मग आबा तू माय कोण खरं खोटं करून घेतलं का नाही?
तू म्हणला तिथं
मग आता आता आपसरी नको
इथंच म्हणलं मी.
नाही नाही मग बरोबर
अजिबात नाही.
थांब थांब. मी काय म्हणतो
बरं तात्या संग
डॉक्टर थांब रे,
बरं मी काय म्हणतो ऐक.
व्यापार करा, तात्या संग करा.
थांब थांब थांब. जाऊन दे. त्यांनी मला लयशे दिल्या.
जाऊ दे.
एकच मिनिट हे नाही मारता.
हा बरोबर आहे ना.
जाऊ दे जाऊ दे.
नाही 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 मग काय भाडं थोडं बोखंडी.
नाही जाऊ दे
नाही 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 तू तू ये नाही.
झाला कोराट
तो मग आपण सारं उघडून घेतलं रे.
तुला अशी वाट टाकली पण तिथं काय म्हणलं तुम्हाला काय बाजार इथं म्हणलं ये म्हणलं ये
एक जाऊ असं करा.
1500 रुपये खर्च काय 500 रुपये यायचे का अर्ध अंगावर घ्यायचे का?
ये म्हणलं होता.
येडा बेडा हा म्हणलं मी.
त्याला आणून आमच्या बाबतीत बसला तू.
हा अर्ध तू ना की खोड काय चल तुपलं
झाला कोराट म्हणजे मी नाही कोराट म्हणून माझ्या ना ठोकांचा मार.
नाही लक्ष्मी
तो हे करू
बरं जाऊ दे ना ऐक.
आम्हाला 3000 खर्च नाही, आम्हाला इथून येऊन
आता ते खरंच नाही मिळतात.
काय.
बरं जाऊ द्या.
इकायची का 500 रुपये?
मी माझी गाडी करून देतो ना तुम्हाला.
हा
तुम्ही मोकळ्या मारून मारा बरं थांब मारा.
दादा मग
हे?
मग तुम्ही मारा दोघातून कुणीतरी थाप मार ना.
हो मग काय उपयोग नाही ना हो राहिला.
आम्हाला नेऊन इकायचे आमच्या
खरं खोटं करून घेतलं राव यांनी सारं.
काय ना थोडं आता.
मला ना मिळून इकडे फुलंब्रीत 4000 खर्च येतो म्हशीला. तुम्हाला आमचा मान नाही का तुम्हाला? कपडा एक काम करा.
पण हे नाही कपडा नको, 100 सुद्धा वाढू नका. एक काम 500 वर.
अरे जाऊ दे, तात्याचा शब्द.
1 लाख 1.
ना म्हैस दिल्या नाही.
बघू शकता. कुठून आणले चर्मन साहेब?
फुलंब्रीचे, फुलंब्री.
फुलंब्री.
फुलंब्रीवरून आले. दर शुक्रवारी ते 5 ते 6 म्हशी घेऊन जातात दर.
आपल्याकडून घेतले का ताई? बघू शकता मित्रांनो, ही म्हैस होती, चेरमन डेअरी फार्मवरून खरेदी केली शेतकऱ्यांनी. म्हैस बघू शकता, एकदम एक नंबर क्वालिटी ते.
दोन समय गेले मी ते तोटा झाला. आता झाली इंची बरोबर, पण आमच्या दोनशे पुढे झाला.
बघू शकता मित्रांनो, आता समोर फोडून दिली जाते.
ए सडाला बाकीच्या तिन्ही बांधून आम्ही जाय घेऊन. हे, सोड अंगाला सडाला बांधून आपल्याला माहिती ना, जा जाय घेऊन.
अजित मार थाप.
आता इथून पुढं खरं नाही.
बघू शकता मित्रांनो, सौदा झाला. आता म्हैस चालली चेरमन डेअरी फार्मवरून.
चेअरमन घ्या ना मग.
अहो, ते मालक.